तर आज आपण सांगोल्याची फेमस jhanjhanit katachi bhel कशी बनवायची ते पाहणार आहोत. भेळ म्हटलं की आपल्या डोळ्यासमोर एकच येतं, ते म्हणजे आंबट गोड तिखट अशा चवी. पण आज यामध्ये आपल्याला आंबट गोड अशी कुठलीही चव मिळणार नाहीये, कारण आज आपण सांगोल्याची फेमस तिखट झणझणीत अशी ही भेळ बनवणार आहोत, जी की चवीला अप्रतिम लागते आणि अगदी झटपट बनवून तयार होते. आणि ह्यासाठी लागणारा कट तुम्ही 8 दिवस स्टोअर करून सुद्धा ठेवू शकता आणि हवं तेव्हा तुम्हाला ही भेळ बनवून खाता येईल. चला तर मग सुरुवात करूया. नमस्कार, cook with Manisha यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर सगळ्यात आधी आपण ह्या भेळसाठी लागणारा कट तयार करून घेऊया. त्यासाठी एका कढईमध्ये इथे आपल्याला 3 ते 4 चमचे भरून तेल घ्यायचं आहे. तेलाचं प्रमाण थोडंसं जास्तच वापरायचं आहे, कारण इथे आपल्याला मस्त असा jhanjhanit तर्रीदार कट तयार करून घ्यायचा आहे. तेल छान गरम झालं का यामध्ये 2 चमचे आलं आणि लसणाची पेस्ट घालायची आहे आणि याचा एक कच्चा वास जाईपर्यंत आपल्याला याला छान असं खमंग परतून घ्यायचं आहे. आलं लसूण छान असं परतून झालं का यामध्ये आपल्याला इतर मसाले ॲड करायचे आहेत, पण त्याआधी गॅसची फ्लेम एकदम कमी ठेवायची. गॅसची फ्लेम जास्त केला तर मसाले करपू शकतात. तर यामध्ये 2 चमचे भरून इथे मी लाल तिखट घातलं, 1 चमचा गरम मसाला, अगदी पाव चमचा हळद घालायचं आहे, चवीपुरतं मीठ घालायचं आहे आणि 1 चमचा इथे आपल्याला कांदा लसूण मसाला घालायचा आहे. कांदा लसूण मसाला इथे आवर्जून घाला, कारण याची टेस्ट यामध्ये खूप भारी लागते. जर नसेल तर यामध्ये तुम्ही काळं तिखट सुद्धा घालू शकता. आता हे संपूर्ण मसाले 1-2 मिनिटावर छान असे परतून घ्यायचे. गॅसची फ्लेम कमी ठेवायची, परत परत सांगते, कारण मसाले हे तेलात घातल्यानंतर लगेचच करपायला लागतात. मसाले छान असे 1-2 मिनिटे परतून झालं का एक वाटीभर पाणी यामध्ये घालायचं आहे आणि तुम्ही पाहू शकता पाणी घातल्यानंतर लगेचच याला कट यायला लागलेला आहे, पण याला आपल्याला छान असं रटरट शिजून घ्यायचं आहे. एकदा याला उकळी यायला लागली की गॅसची फ्लेम कमी करायची आणि कमी गॅसवरती एक 4 ते 5 मिनिटे हा कट इथे आपल्याला शिजवून घ्यायचा आहे. आणि 4 ते 5 मिनिटानंतर तुम्ही इथे पाहू शकता हा कट शिजल्यानंतर थोडासा दाटसर झालेला आहे आणि याला तर्री पहा किती छान अशी तर्री आलेली आहे. असा हा तर्रीदार jhanjhanit कट एकदा तुम्ही तयार करून ठेवलात की 8 दिवस फ्रीजमध्ये स्टोअर करून ठेवू शकता आणि अशी ही चमचमीत jhanjhanit katachi bhel हवा तेव्हा तुम्ही करून खाऊ शकता. तर इथे आपला छान असा कट तयार झालेला आहे, छान असा दाटसर झाला, याला तर्रीसुद्धा छान आली. गॅसची फ्लेम बंद करूया आणि भेळसाठी लागणारं इतर साहित्य पाहून घेऊया. तर इथे मी भेळसाठी लागणारं संपूर्ण साहित्य काढून घेतलेलं आहे आणि हे भेळ बनवण्यासाठी इथे आपल्याला एक खोलगट पातेलं घ्यायचं आहे किंवा एखादा डब्बा सुद्धा घेऊ शकता, म्हणजे अगदी सहज ही भेळ बनवायला येते, अजिबात इकडे तिकडे सांडणार नाही. तर या पातेल्यामध्ये इथे मी एक मोठं बाउल भरून मुरमुरे घेतलेले आहे, त्याला काही भागामध्ये चुरमुरे किंवा कुरमुरे सुद्धा म्हणतात. तर ही भेळ बनवण्यासाठी इथे आपल्याला हे अशा पद्धतीचे मुरमुरे घ्यायचे आहेत. याला पंढरपुरी मुरमुरे सुद्धा म्हणतात. जे गोल मुरमुरे असतात ना, ज्याला भडंग म्हणतो, असे मुरमुरे इथे वापरायचे नाही, त्याची चव यामध्ये छान लागणार नाही. तर ह्या मुरमुऱ्यामध्ये इथे आपल्याला हा कट घालायचा आहे. तर हा कट तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. तुम्हाला जर jhanjhanit बनवायचा असेल तर थोडासा जास्त घाला किंवा मीडियम बनवायचा असेल तर कमी घाला. तर इथे मी 2 चमचे भरून हा कट घातलेला आहे, कारण मला ही भेळ झणझणीतच आवडते. कट घालून छान असं मिक्स करून घेतलं. तुम्ही पाहू शकता किती सुंदर असा इथे आपला बेस तयार आहे. तर हा बेस तुम्ही असाच खाऊ शकता, असा सुद्धा खूप छान लागते. पण भेळ बनवणार आहोत त्यासाठी इतर साहित्य ॲड करून घेऊया. तर सगळ्यात आधी यामध्ये मी आंबट गोड तिखट चवीचा हा मिक्स फरसाण ॲड केलेला आहे. हा फरसाण मी घरी बनवलेला आहे. याची रेसिपी चॅनलवर अपलोड केलेली आहे. दिवाळी फराळाच्या रेसिपीमध्ये जाऊन नक्की चेक करा. त्यानंतर यामध्ये बारीक शेव घालायची आहे, थोडीशी पापडी घालायची आहे. फरसाण किंवा पापडीचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. आणि सगळं साहित्य छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. यामध्ये आपल्याला इतर कुठलेच मसाले घालायचे नाही आहेत. तर इथे आपला भेळीसाठी लागणारा बेस बनवून तयार आहे. तर हा बेस तुम्ही एका एअरटाईट कंटेनरमध्ये भरून असाच ठेवू शकता आणि हवा तेव्हा तुम्ही याच्यावर कांदा टोमॅटो घालून खाऊ शकता. जेव्हा तुम्हाला ही भेळ खायची आहे तेव्हाच यामध्ये कांदा टोमॅटो वगैरे ॲड करा, तोपर्यंत करू नका, नाहीतर भेळ ही लवकर मऊ पडते आणि खाताना छान लागणार नाही. तर इथे मी सुद्धा या संपूर्ण मुरमुऱ्यामध्ये कांदा टोमॅटो घालणार नाही, जेवढा लागते तेवढा मी एका दुसऱ्या बाउलमध्ये काढून घेते. आणि त्यावरती बारीक चिरलेली भरपूर अशी कोथिंबीर घालायची, बारीक चिरलेला टोमॅटो घालायचा, बारीक चिरलेला कांदा घालायचा आहे आणि छान असं मिक्स करून घ्यायचे. तुम्हाला हवं तर तुम्ही यामध्ये काकडी घालू शकता, बारीक चिरलेला पेरू घालू शकता, कांद्याची पात सुद्धा यामध्ये घातली जाते, ती असेल तर ती सुद्धा यामध्ये ॲड करा किंवा बारीक चिरलेली कैरी सुद्धा ॲड करून घेऊ शकता. तर इथे आपली मस्त अशी jhanjhanit katachi bhel बनवून तयार झालेली आहे. लगेचच सर्व करून घेऊया. सांगोल्याची फेमस ही तर्रीदार कटाची भेळ तुम्ही सुद्धा नक्की ट्राय करून पहा, तुम्हाला सुद्धा खूप जास्त आवडेल. नेहमी नेहमी तीच तीच आंबट गोड तिखट चवीची भेळ खाण्यापेक्षा अशा पद्धतीने कधीतरी jhanjhanit katachi bhel नक्की ट्राय करून पहा, तुम्हाला सुद्धा खूप जास्त आवडेल. तर इथे मी संपूर्ण भेळ एका प्लेटमध्ये काढून घेतली. त्यामध्ये परत एकदा बारीक शेव घालायचा आहे, बारीक चिरलेला टोमॅटो, कांदा घालायचा आहे आणि त्यानंतर यामध्ये जो आपण कट तयार करून घेतला आहे तो वरतून थोडासा कट सुद्धा घालायचा आहे, म्हणजे भेळ दिसायला सुद्धा छान दिसते आणि खाताना सुद्धा त्याची चव खूप सुंदर लागते. आणि सगळ्यात शेवटी सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे यामध्ये लिंबाचा रस नक्की पिळा, त्यामुळे ह्याची चव आणखीन खूप जास्त वाढते. तर तुम्ही सुद्धा ही कटाची भेळ एकदा नक्की ट्राय करा आणि कशी वाटली रेसिपी कमेंटमध्ये नक्की सांगा. रेसिपी आवडली तर रेसिपीला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला हाईपसुद्धा नक्की करा. तर पुन्हा भेटू, धन्यवाद.